किती हे गमत आहे बघा. म्हणजे हत्या होते, FIR सुद्धा लॉन्च झाला नाही, तर राज्याचा मुख्यमंत्री विधान करतो यामागे हिंदुत्ववाद्यांचा हात आहे, म्हणजे तपासाची दिशा निश्चित झाली होती.
हो.
त्याच्यानंतर ते नागोरी आणि खंडेलवाल सापडतात, त्यांच्या जवळचं शस्त्र फॉरेन्सिकला जातं, रिपोर्ट येतो यातनंच हत्या झालेली आहे.
बरोबर.
पण पुण्याचा क्राईम ब्रँचचा ACP Rajendra Bhamre न्यायालयासमोर शपथेवर सांगतो यांच्या विरोधात सबळ पुरावे आहेत, त्यामुळे ॲडिशनल कलमं लावायची परवानगी द्या. कोर्ट देतं. आणि मग 90 दिवसात पुढच्या असं काय घडतं माहिती नाही की त्यांच्या विरोधात आरोपपत्रच दाखल होत नाही आणि त्यांना डिफॉल्ट जामीन मिळतो. 90 दिवसात आरोपपत्र दाखल होऊ नये म्हणून.
चार्जशीट नसल्यामुळे.
मग हा प्रवास जरा थक्क करणार आहे हो. तत्कालीन मुख्यमंत्र्याचं विधान आणि त्याच्यानंतर चक्क बॅलिस्टिक रिपोर्ट पॉझिटिव्ह असतानाही त्यांच्या विरोधात पुरावा नाही म्हणून त्यांना हे मिळतं. मधल्या काळात शॉकिंग गोष्ट अशी झाली आहे की या दोघांना कोर्टापुढे हजर केलं तर त्यांनी आरडाओरडा केला काय की आम्हाला 25-25 लाख रुपये प्रत्येकी देऊ करतायत, गुन्हा कबूल करावा म्हणून, पण आमचा या गुन्ह्याशी काही संबंध नाही. मग कोर्टाने काही रेकॉर्डला घेतलं नाही, पण मीडियात तर वाजली ही बातमी दुसऱ्या दिवशी जोरदार.
बरोबर.
त्याच्या पुढच्या रिमांडला त्या दोघांनी, ते साहजिक होतं आणि मजबूत मारले असणार, त्यांनी सांगितलं हे सगळं मागच्या तारखेला बोललो ते गैरसमजातून होतं म्हणून, आणि तो विषय संपला तिथे. त्यानंतर ज्या काही गोष्टी घडल्या, उदाहरणार्थ राकेश मारियाचं let me say the truth नावाचं पुस्तक आहे. त्या पुस्तकात आणि इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीत तो मान्य करतो राकेश मारिया की आम्ही सनातन आश्रमापर्यंत पोचलो होतो आणि कारवाई करणार होतो, पण जरा थोडं ते विस्कटलं आणि राहिलं. हे विधान, नागोरी खंडेलवालनी केलेला कोर्टातला आरोप आम्हाला आमिष दाखवतायत हे. आता तिसरा प्रसंग तुम्हाला सांगतो. माझं मालेगावचं पुस्तक 1 सप्टेंबर 2013ला प्रकाशित झालं. 11 सप्टेंबरला नवा काळाने एक अख्खं प्रकरण छापलं. त्या दिवशी मी माझ्या वकिलांसोबत अलिबागच्या कोर्टात गेलो होतो, त्यांच्या काहीतरी काम होतं, मी सोबत गेलो होतो. त्यावेळेला पनवेलच्या आश्रमात पोलिसांची एक टीम आली. ते म्हणाले आम्ही पुणे क्राईममधून आलो, दाभोळकर हत्या प्रकरणी विक्रम भावेला चौकशीसाठी ताब्यात घ्यायला आलो. आमच्या आश्रमातल्या गेटवरच्या लोकांनी विचारलं, I card दाखवा. त्यांनी वेपन काढून दाखवली, हेच आमचं I card. मग आमच्या लोकांनी पुणे क्राईम ब्रँचला फोन केला की अशी अशी माणसं आली आहेत. त्यांनी सांगितलं आमच्याकडून या हत्येच्या तपासासाठी पनवेलला कुणीही गेलेलं नाही. हे शॉकिंग होतं. CCTVत हे आलं सगळं, आमच्या लोकांनी फोटो काढले त्यांचे.
त्यांनी जी गाडी सोबत आणली होती तो नंबर इंटरनेटवर टाकला तर ती गाडी ATSच्या राजन घुले या अधिकाऱ्याच्या नावावर होती आणि ती आदल्या दिवशी चोरीला गेली होती
अच्छा.
रेकॉर्डप्रमाणे. आणि मग नागोरी खंडेलवालला 25 लाखाचं आमिष देण्याचा त्यांनी केलेला आरोप, इंडियन एक्सप्रेस आणि त्याच्या पुस्तकात मारी यांनी केलेलं विधान, हे लोक मला शोधत येणं, ह्यानंतरच्या ज्या काही घटना आणि त्या कड्या जुळल्यानंतर माझ्या एक गोष्ट लक्षात आली की नागोरी आणि खंडेलवाल यांचा गैरसमज झाला होता. त्यांना असं वाटत होतं की त्या दोघांनी गुन्हा कबूल करावा म्हणून प्रेशर होतं. ॲक्च्युली तसं नव्हतं. त्यांच्यावर प्रेशर यासाठी होतं की तुम्ही माफीचे साक्षीदार व्हा आणि तुम्ही विक्रम भावेला आम्ही हत्यार दिलं असं सांगा आणि विक्रम भावेला लटकवून टाकायचा, खटला संपला की यांना सोडून द्यायचं, केस क्लोज.
तिसऱ्या
केवळ देवाची कृपा म्हणून मी आज जिवंत आहे, नाही तर ह्या सगळ्यात कधीच फासावर लटकलो असतो. तेव्हापासून हे प्रयत्न यांचे चालू होते.
आता तुम्ही जो घटनाक्रम सांगितला ना मला की पोलिसांचं एक पथक पनवेलच्या आश्रमापर्यंत आलं होतं आणि ते ज्या गाडीतून आलेलं होतं ती गाडी पोलीस अधिकारी राजन घुलेंची होती आणि ती गाडी चोरीला गेल्याची तक्रार त्यांनी आदल्या दिवशीच दिलेली होती. याचा अर्थ असा आहे की म्हणजे अर्थ म्हणण्यापेक्षा ही मोडस ऑपरेंडी जी आहे ना पोलिसांची, ती एन्काउंटर करण्याआधीची सगळी तयारी असते. म्हणजे ही मोडस ऑपरेंडी एन्काउंटरची आहे.
शक्यता आहे,
तर तुम्ही फाशीची जी गोष्ट करताय ती तर लांबची गोष्ट होती, पण
खूप लांब, खूप लांब तेही होऊ शकलं असतं. हिंदुत्ववादी असण्याचे एवढे भयंकर परिणाम या देशात भोगावे लागतात हे म्हणजे अनाकलनीय आहे सगळं.
म्हणूनच ती दाहकता लक्षात येते की चुकून जर तुम्ही त्या दिवशी सापडला असता त्यांच्या ताब्यात तर काय झालं असतं.
हो
कारण चोरीला गेलेली गाडी आणि त्याची रीतसर नोंदवलेली तक्रार हेच सांगते की गाडी चोरीला गेलेली कोण घेऊन गेलं.
हो. आणि पुढच्या कड्या कशा जुळतात? मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात हा राजन घुले तपास अधिकारी आहे.
हो.
आता मालेगाव बॉम्बस्फोट खटल्यात अंतिम युक्तिवाद संपला, बहुतेक पुढच्या महिन्यात जजमेंट येईल त्याचं. ह्याच्यात जेव्हा साक्षी सुरू होत्या तपास अधिकाऱ्यांच्या, तेव्हा राजन घुले साक्ष द्यायला आलेले आहेत आणि त्यांनी त्यांच्या साक्षीत हे मान्य केलंय की ती गाडी माझ्या नावावरच होती आणि चोरीला गेल्याची कंप्लेंट आम्ही केली होती. या सगळ्यावरून ते चित्र स्पष्ट होतं की मी जर तेव्हा सापडलो असतो तर तुम्ही म्हणता त्याप्रमाणे एक तर माझा त्याच रात्री एन्काउंटर झाला असता किंवा पुढच्या वर्षभरात फासावर लटकलो असतो. का? केवळ मी हिंदुत्ववादी आहे. आणि हे या देशात घडणं जास्त दुर्दैवी. हे पाकिस्तानात घडलं तर समजू शकतो.
समजू शकतो.
ज्याला आपण हिंदुस्थान म्हणतो त्या हिंदुस्थानात ही अवस्था आहे हिंदूंची. तुम्हाला ही सगळी ही वेदना परत परत सहन करण्याची जी शक्ती परमेश्वर देतंय, म्हणजे परमेश्वरच कुठेतरी तुमच्या मागे उभा आहे हे दिसून येतंय. आणि तुमच्याकडून हो तुम्ही वाचलेला आहात, नाहीतर हे अशक्य होतं.
खरंच परमेश्वरी कृपेमुळेच शक्य झालं, नाहीतर
म्हणजे तुम्हाला अक्षरशः गुंतवलेलंच होतं यामध्ये आणि पळवाटा कुठेच नव्हत्या.
खरंय खरंय. एक तर आणखी एक गंभीर गोष्ट घडली होती त्यात. मी कोल्हापूरच्या जेलमध्ये होतो 1.5 वर्ष. तिथे मी ज्या बाराकीत होतो, माझ्या बाजूला कैलास ठाकूर नावाचा एक बिहारी मुलगा 4 वर्षाच्या शिक्षेत होता. तर मी सुटल्यानंतर, दाभोळकर हत्या झाल्यानंतर जेव्हा हा नागोरी खंडेलवाल गेम फसला या मारियाचा, तर दुसरा प्रयत्न काय झाला, माझ्या पाठोपाठ महिनाभरात काहीतरी तो सुटला, तो कैलास ठाकूर नावाचा मुलगा. तो मूळचा बिहारचा आणि त्याचा घाटकोपरमध्ये कुठेतरी हे होता उद्योग, समोसे मिठाई बनवून दे होलसेल असं. तर त्याच्या घरी गेले पोलीस, त्याला उचलून आणला मारत आणि त्याच्यावर प्रेशर घालायचा प्रयत्न करत होते की तू अशी साक्ष दे की विक्रम भावेची आणि माझी कारागृहात ओळख झाली, तिथेच तो मला म्हणाला मी दाभोळकराला मारणार आहे. मग तो मला म्हणाला मला पिस्तूल दे, बिहारमध्ये काय अशी टोपल्याने मिळतात.
ते कट्टे मिळतात. हो,
मग मी त्याला आणून दिलं आणि त्यांनी मारलं आणि तो माफीचा साक्षीदार आणि मी लटकलो फाशी. जे जे म्हणून शक्य येईल ते करत होते. केवळ केवळ आणि केवळ एक कारण, आधीच्या खटल्यात शिक्षा झाली एक, आणि मी ब्राह्मण आहे आणि हिंदुत्ववादी आहे, बस.
हिंदुत्ववादी असणं या देशात गुन्ह्यासमान झालेलं आहे, अपराध आहे एक प्रकारचा.
पण तसंच मलाच वाटायला लागलं आता की अरे हा अपराध आहे का काय माझा.
बरोबर
अर्थात हे वाटणं आहे फक्त, या असल्या माकडांना भीत नाही आपण.
नाही, बरोबर आहे, ते
हिंदुत्ववादी असणं अपराध आहे तर 500 वेळा अपराध करेल, 500 वेळा करू.
500 वेळा करू.
त्यामुळे कालच प्रकाशन झालं या पुस्तकाचं, ॲडव्होकेट पुनाळेकर फार छान बोलले की केवळ हिंदुत्ववादी आहोत म्हणून जर कोणी आमच्या विरोधात असेल, अगदी सत्ता सुद्धा, काय होईल? मला ठार माराल, माझ्या कुटुंबाला ठार माराल, माझं सगळं जप्त कराल, मला रस्त्यावर आणाल, काही काही यातलं काही कराल करा, एक गोष्ट तुम्ही नाही करू शकत, मला घाबरवू नाही शकत, ते नाही तुमच्याच्याने होणार, कारण ईश्वरापेक्षा मोठा नाही.
बरोबर,
त्यामुळे त्या बाबतीत तर मी अगदी ठाम आहे की प्रश्न पडेल मला, पुढेही पडेल कधीतरी, अरे हिंदुत्ववादी आहे मी, हा अपराध आहे का काय माझा, पण म्हणून पाऊल मागे नाही येणार, 500 वेळा अपराध करणार मग हिंदुत्ववादी असलं हा अपराध आहे तर.
खरंय.